आवळा नवमी कथा, लक्ष्मीची परंपरा आणि भक्तीचा अमृतस्रोत. कार्तिक महिन्याच्या शुद्ध पक्षातील नवमी तिथी. संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं असतं. हीच ती शुभ तिथी आवळा नवमी, ज्याला अक्षय नवमी असेही म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी आवळ्याची आराधना केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि भगवान विष्णू व देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आवळा हे झाड केवळ औषधी नाही, तर त्यात एक दैवी शक्ती, एक आध्यात्मिक ऊर्जा दडलेली आहे. त्याच्या सावलीत बसणं, त्याखाली भोजन करणं हे सर्व पुण्यकारक कर्म मानलं गेलं आहे. एकदा देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमणासाठी आल्या. चालता चालता त्यांच्या मनात विचार आला, मला प्रभू विष्णू आणि भगवान शंकर या दोघांची एकत्र पूजा करायची आहे, पण मी ते कशी करू? त्या क्षणी त्यांना जाणवलं, तुळस विष्णूंना प्रिय आहे आणि बेलपत्र महादेवांना, आणि या दोन्हींचे गुण एकत्रितपणे आवळ्याच्या झाडात दडलेले आहे. त्या जाणीवेने प्रेरित होऊन देवी लक्ष्मींनी आवळ्याच्या झाडाची भक्तिभावाने पूजा केली. तिच्या पूजनेने प्रसन्न होऊन भगवान विष्णू आणि महादेव स्वतः प्रकट झाले. त्यांच्या तेजाने संपूर्ण दिशाभाग उजळून निघाले. देवीने आनंदाने भोजन तयार केले आणि आवळ्याच्या झाडाखाली दोन्ही देवांना भोजन दिले. नंतर स्वतःही त्याच झाडाखाली बसून भोजन केले. त्या दिवशीची तिथी होती कार्तिक शुक्ल नवमी आणि तेव्हापासूनच ही पवित्र परंपरा सुरू झाली, आवळ्याच्या झाडाखाली पूजन आणि भोजन करण्याची. ही कथा आपल्याला शिकवते की आवळा थोडा तुरट-कडू असतो, पण शेवटी गोडपणा देतो. तसंच जीवनही असतं. सुरुवातीचे कष्ट, संघर्ष आणि संयम शेवटी गोड फळं देतात.